आरुषी तुम्हाला छानपैकी वाचून दाखवणार आहे. तुम्ही तिच्या पाठीमाग वाचायचं आहे. तर चल आरुषी, वाच बेटा. सर्वांनी बोला.
लक्षण, नयन, हसन, यवन, वजन, शकट, शरण, सरळ, सनक, कनक, जनक, झरण, झरण, हरण, हरण, ठळक, ठळक, अमर, अमर, करवत, करवत, दरवळ, दरवळ, कडवळ, कडवळ, जयरथ, जयरथ, यशोधर,
यशधर,
गणपत,
गणपत,
झर झर,
झर झर,
थर थर,
थर थर, फर फर, सर सर,
फर फर, सर सर, छन छन,
छन छन,
घन घन,
घन घन,
ठन ठन,
ठन ठन, क,
क, ख, ग, घ,
ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ, त्र, ऋ.
च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ळ, क्ष, त्र, ऋ.
व्हेरी गुड, छानपैकी वाचलंय.